कलाकार मानधन योजना संदर्भात सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना ह भ प सुधाकर महाराज इंगळे यांनी निवेदन दिले आहे. महाराष्ट्रातील संत परंपरा ही विचार व ज्ञानाची शिदोरी आहे. ते संतांचे अभंग भजनांच्या माध्यमातून समाजमनात रुजवणे ही एक कला आहे. अशा अनेक लोककलांना चालना मिळावी म्हणून महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाकडून कलाकार मानधन योजना सुरू केली आहे. त्यासाठी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत अडचणी खूप आहेत, म्हणून भाविक वारकरी मंडळ प्रयत्न करत आहे. या मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे यांनी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना लेखी निवेदन देऊन मागणी केली व चर्चाही केली आहे. त्यामध्ये कलाकार मानधन अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने भरावा असा नियम केला असून तो नियम कलाकारांना त्रासदायक आहे, कारण ग्रामीण भागातील कलाकारांना हे शक्यच होत नाही. त्यासाठी लागणारी सर्व कागदपत्र पीडीएफ करणे, त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून कलाकार असलेला पुरावा, कार्यक्रम पत्रिका, कार्यक्रम फोटो, नोंदणीकृत संस्था शिफारस पत्र, प्रमाणपत्र, रहिवाशी दाखला, वयाचा दाखला, रहिवाशी दाखला म्हणून आधार कार्ड किंवा मतदान कार्ड आणि रेशन कार्ड ग्राह्य धरावे इत्यादी अनेक कागदपत्र आवश्यक आहेत. त्यामुळे ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज घ्यावेत. दहा वर्षापूर्वीचा पुरावा ग्राह्य धरावा. ऑनलाईन लिंक फक्त जुलै एक महिनाच असते, ती वर्षभर असावी व तपासणी कालावधीसाठी कालमर्यादा निश्चित करावी, अशा अनेक मागणीचे निवेदन देण्यात आल्यामुळे त्यासंबंधी मंत्रालयात दिनांक बारा नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता बैठक लावण्यात आली आहे. अधिकारी व आपण प्रत्यक्ष चर्चा करून हे सर्व विषय मार्गी लावू असे आशिष शेलार म्हणाले होते. म्हणून बैठक लावली होती, परंतु ही सध्या बैठक पुढे गेली आहे असे सांस्कृतिक विभागाकडून इंगळे महाराज यांना पत्राद्वारे कळवण्यात आले आहे.